साऱ्यांना पुरून उरतोय एक नंबर, एक नंबर बिलिंदर. साऱ्यांना पुरून उरतोय एक नंबर, एक नंबर बिलिंदर.
नमस्ते प्रेक्षक,
नमस्ते प्रेक्षक हो, Om Shri Sai film production प्रस्तुत भन्नाट marathi comedy web series एक नंबर बिलिंदर या वेब सिरीजला तुम्ही भरभरून प्रेम दिलं, प्रतिसाद दिलात, त्याबद्दल तुमचे प्रथमतः आभार मानतो.
एक नंबर आणि आज पाहणार आहोत तुम्ही 15वा भाग. या आमच्या या बिलिंदरमध्ये आजच्या भागामध्ये जादूचा रुमाल या बिलिंदरच्या हातामध्ये सापडलेला आहे. म्हणजे एक ईश्वराने दिलेली देणगी समजा, पण त्याचा तो दुरुपयोग कसा करतोय, पण प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी. हो, मग पाहायला विसरू नका शेवटपर्यंत हा भाग, जादूचा रुमाल.
रुमाल.
आयला आबा आलेलं दिसतंय, मजाच करू. ए, आबा,
अरे हे काय अरे हे कुठं आला तू अचानक?
अहो गावात चाललाय ना तुम्ही?
हा
मग थांबा ना, हे काय?
दूध घालायला चाललोय.
हा मग सकाळी आलो तर दूध नाही म्हणले तुम्ही.
मग सकाळी यायचं ना, मग सकाळी आलं आता काय इथं?
मग आलतो की राव. काय खोटं बोलता राव आबा, सकाळी आलो तर म्हणले दूध नाही, आणि मग हे काय आता?
अरे आता दीडला चाललं म्हणलं फुकट दूध देणार नाही हो तुला मी. गाई पैसे आलं ना म्हणजे जमतं फुकट द्यायला, आता डेअरीचं दूध नाही देणार तुला.
काय राव आबा, नुसतं पैसे पैसे.
काय रे तू मखर घेऊन लावले नाही अजिबात नाही जमणार.
थोडं द्या, द्या राव, थोडं थोडं द्या राव.
नाही म्हणलं तुला कळत नाही का? तीच बरं सांगितलेलं.
आयला आबा,
आपण बाबा माणूस दीडला चालू दूध घाला, हे आलाय दूध मागाय फुकट द्या मोकळे कोण.
आयला आबा, ही बरोबर नाही बरं का हे असलं वागणं. पण तुम्हाला दाखवतो आता. अटेक मटेक माऊली रुमाल झटेक.
गाडीला काय झालं अचानक आता? इथनं तिथनं आली, इथं आल्यावर बंद का पडली?
साऱ्यांना पुरून उरतोय एक नंबर एक नंबर बिलिंदर.
ए आता रे, ही काय नवीन झालंय आता? आता रे, ए अरे ही काय काय नवीन?
साऱ्यांना पुरून उरतोय एक नंबर एक नंबर बिलिंदर.
ए आता रे, ए अरे काय, अरे काय, ए अरे पाय तू चालला नका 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 सगळं. सर अरे इकडं कोण नाही आणि किती कसं काय पालती त्याची माझ्या अंगावर आता रे. अरे दूध सांडलं ते सांडलं, मग गाडी पंक्चर झाली. आता काय झालं आता? हे काय नवीन झाले? हा काय जादूबी झाली काय इथं काय नवीन? आईला जादूबी झाली काय? अयो काय खरं नाही गड्या आता. आईला ही नक्की त्या बिलिंदरची करामत दिसते बरं का. ह्याला दूध दिलं असतं टिपका बरं तर बरं झालं असतं. ह्याच्यामुळं दूध सांडलं, किटली पालती, गाडी पंक्चर, आता काय करायचं?
चला बाबा, भूक लागली आता. लका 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 लका. पाटील माझ्या परस्पर येऊन बसल्यात लका आता ह्यांची.
एक काम कर ना, पटकिनी मेनू कार्ड माग, मेनू कार्ड घे, बघू काय ते.
ओ शेठ, या लवकर इकडं, मेनू कार्ड द्या आम्हाला.
अरे पर्या, अरे कालचा उपवास आजचा पुढं, अरे काहीतरी मागवलं का? काही मागव.
हा थांबा थांबा, 2 मिनिट थांबा. हो, मेनू कार्ड मागू का भाऊजी?
हा मेनू कार्ड, मेनू कार्ड मागव.
मग मेनू कार्ड मागू का?
हा मागव मेनू कार्ड, मेनू कार्ड खाऊ पण. हा चल.
मेनू कार्ड खात्यात रे, त्यात लिहिलं ती.
हा म्हणजे तेच. अरे मला वाटलं मेनू कार्ड खाते तर.
हा थांबा.
हा
हो शेठ, मेनू कार्ड आणा पटकिनी, लय भूक लागली आम्हाला, लवकर आणा लवकर.
लवकर आणा राव, का पोटात नुसतं आग पडली आहे.
भाऊजी जात्या नाही तर आमचं दुसऱ्या हॉटेलला.
हा बघ, हा अरे पटकीन राव, लय असं नको नको झालं उभं राहावं ना अक्षरशः, बळच बसलोय.
हा, आलो आलो. हो, आलो आलो, लगेच आलो. हा धरा मेनू कार्ड.
हा बघ बघ बरं
बघा, मागवा काय पाहिजे तुम्हाला.
थांबा भाऊजी, तुम्हाला नाही कळत यातलं काय.
पटकन. हा बघ, मला बरं तुला कळतंय बघ.
थांबा
हा
भाऊजी.
हा
Garwa special veg kofta, shahi paneer, veg Patiala, veg kadai, mushroom masala, paneer tikka, paneer kofta, kadai paneer, paneer khurma, veg Maratha, paneer bhurji. लय लय भाऊजी. काय मागवायचं?
पर्या ह्याच्यात काय नाही रे, मग भजीच मागव ना, मजाच करू शकते.
ह्याच्यात भजी नाहीत. हा बघू देतात काय, बघू देतात का.
हा मागव. हा
हो शेठ, एक काम करा, भजी आणा एक प्लेट.
भजी पाहिजे का? हो,
हा
हा भजी.
आहेत की भजी, लगेच आणतो. हा
हा ना, हा ना, मग आता काय, झक मारली मुंबई पाहिली,
आणा. तुम्हाला वाटलं भजी नाही भेटणार आहे, बघा
खा भजी आता.
धरा भजी आली, गरमागरम भजी खाऊन घ्या.
आली भजी.
हा
आता तरी भूक लागली, ताव मारून. हो शेठ, थोडं मीठ कमी.
पर्या, अरे मीठ कमी नाही, सोडा जास्त झालाय रे.
नाही नाही, खावा, काय नाही, खायच्या आधी देवाचं नाव घ्या.
बरं जरा काय चालतं घ्या. बर बर बर.
हा
जय भजीबा महाराज की.
गोड गोड बोलून लावतोय चुना, म्हणतो येणार मी पुन्हा पुन्हा. अरे गोड गोड बोलून लावतोय चुना, म्हणतो येणार मी पुन्हा पुन्हा. वाट लावून बसवली साऱ्यांची कंबर, साऱ्यांना पुरून उरतोय एक नंबर एक नंबर बिलिंदर. अरे साऱ्यांना पुरून उरतोय एक नंबर एक नंबर बिलिंदर. गावागावात गल्ली बोळात जो तो म्हणतोय मीच इथला सिकंदर. गावागावात
पर्या माझी भजी तू खाल्ली का काय?
अहो मी माझीच खातोय भजी.
अरे मग ही गेली कुठं?
माझा घ्या.
तूच खाल्ली भजी, तूच खाल्ली.
मला काय माहिती एका घासात एवढी भजी खात्यात होय. भूक लागली 2 दिवस उपास म्हणून काय करता काय? मी नाही भजी देणार माझी आता. एका घासात खाल्ल्यात तुम्ही सगळी.
बरं दे माझी भजी, दे इकडं भजी, दे भजी, दे दे, सोड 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 माझी भजी खाऊ, चल.
नाही माझी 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 भजी तुमची खाल्ली तुम्ही.
हा सर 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 लांब तिकडे चल चल, अजिबात नाही देणार तुला मी.
अहो, माझी भजी द्या. माझी भजी घेतली ना तुमचं ताईला नाव सांगतो. द्या माझी भजी द्या द्या.
थोडी मजा करावं. अटॅक मटॅक रुमाल झटक.
गल्ली बोळात जो तो म्हणतोय मीच इथला सिकंदर. अरे साऱ्यांना पुरून उरतोय एक नंबर एक नंबर बिलिंदर.
अरे सोड, अरे सोड की, अरे सोड ना, अरे सोड ना का
साऱ्यांना पुरून उरतोय एक नंबर एक नंबर बिलिंदर. साऱ्यांना पुरून उरतोय एक नंबर एक नंबर बिलिंदर. अरे साऱ्यांना पुरून उरतोय एक नंबर एक नंबर बिलिंदर.
मी भजी खाल्ली नाही.
हा तूच खाल्ली.
माझ्या घोटाळा देऊ नका.
हा तुझ्यावर जाळ घेणार मी.
मी भजी खाल्ली नाही तर तुम्ही खाल्ल्या भजी.
हा तूच खाल्ली, तूच खाल्ली.
बघा माझ्या पोटाला गेलं ना मी माझ्या लग्नात तुम्हाला अंगठीच करत नसतो.
हा हा तू नाही ना अंगठी करणार, नको करू. माझ्या लग्नातल्या कणपिळ्याचा पोशाख दे माझा माघारी, दे माझा, दे माघारी, दे माघारी, चल.
अहो पैसे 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 पैसे.
अहो, कशाचे पैसे माग, तुमच्या जागेत काहीतरी फॉल्ट आहे नको आम्हाला तुमचं.
कस काय रुमालाची कमाल आणि पाटलाचं झाल्यात हाल. चला आईला सावकारची गाडी दिसती. अय सावकार, थांबा थांबा थांबा. हो सावकार थांबा राव, ती लिफ्ट देणार राव मला.
काय आल्या का लिफ्ट द्यायला गाडी घेतली काय मी?
अहो पाऊस आलाय, बिजन राव मी.
मग मी काय करू?
घेणार राव, घ्या.
घ्या ना, ए बंदुकीने घालीन गोळी. घ्या ना काय सावकार नाही काय नाही, निघ तिकडं.
काय राव सावकार, घ्या राव मग बिजन.
दर सुन्या दरवेळेस माझा आडवा आल्या का तिथं आडवी.
काय राव सावकार, आधार काय महत्वाच्या कामाला चाललाय का? बर सावकार, बघतो कशी महत्वाची कामं करता येते. अटक मटक माऊली, आता रुमाल झटक, सावकाराला नेऊन लटक आता.
सुन्या,
काय सावकार?
आपण चाललोय शिकारीला, पण सराव केला पाहिजे आधी. आवून दाखते एखादं जनावर जर बाहेर आलं आणि तिथून पुढं बंदूक नियमन कसा मेळ खायचा?
बरं चला.
तू एक काम कर, उतर खाली, उतर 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 बाटकेस खाली. तिथं सराव केला पाहिजे. सुन्या सुन्या बंदुकी तिथं सराव करू आणि मग बघू पुढचं काय नियोजन करायचं ते.
आता सावकार कसा सराव करतोय काय माहिती.
तू हो पुढं, मी आलो. सुन्या दरी
काय सावकार?
इधर
अरे वा, खायला
गोळी खातो
म्हणजे
एवढं डोक्यावरती.
हो हो नको सावकार.
तुला माझ्या विश्वास आहे का नाही?
नाही तुमच्या आहे पण तुमच्या नियमावर नाही.
सावकाराच्या बंदुकीतनं निघालेली गोळी आणि धनुष्यातनं निघालेला बाण हे नियमावर जाणार. तू ठेव डोक्यावर.
हो सावकार नको राव, एकुलतं एक आईला माझ्या.
तुला असू दे, ठेव डोक्यावरती. तिथं उभा राहा.
नको राव सावकार, नको राव
नको नाही, तिथं उभा राहा. ठेव डोक्यावर, ठेव.
सावकार.
ए सुन्या, अय सुन्या, उठ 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 उठ. आहे ना सगळं जाग्यावर?
सावकार, तुम्हाला वरचं सफरचंद हाणायला लावलं होतं का खाली हाणायला लावलं होतं?
हा
मला नाही खेळायचं असला खेळ.
काय? उठ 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 उठ. अरे उठ.
तुम्ही कुठं नियम हाणताय, इकडं कुठं नियम पार.
अरे सुन्या, काहीतरी गडबड झाली.
नको नको माझ.
चल. काय आता काय नाही.
आता
बरं तू एक काम करू आपण. सुन्या, असं कधी होत नाही. दोनदा नियम कसं काय हुकला? काहीतरी जादूटोना होतोय.
काय सावकार, तुमचा काय नियम हुकतो
अरे आकाशाचा सुन्या, अरे एका डोळ्याने मी दोन दोन पक्षी मारल्यात, मग उडणार ती पण आकाशात.
त्याकडे वळाने नका बाड्या मारू. चला
बरं जाऊ दे, एक काम करू. चला आता ओरिजिनल मध्ये अशी शिकार करतो ना, जनावर दिसू दे डोक्यातच गोळी घालतो, मेंदूच बाहेर काढतो.
चला चला.
साधा सुद्धा समजला काय तू सावकाराला? चल तू फक्त आता.
अरे चल तू, तुला आज शिकवतो शिकार म्हणजे काय असते ती. सुन्या काय होतंय?
सावकार गाडी चालू आहे ना की?
अरे बाड्या, तुला दरवेळेस सर्व्हिसिंगला दिलेले पैसे ना तू गोळ्या बिस्किट खाण्यावर घालतोय. मला चांगलं कळलंय आता, तुला एकदा हाताखालनं काढावंच लागल.
नाही राव सावकार, काय झालंय काय कळा ना. आयो आयो सावकार, तुम्हाला तर नुसतं लय हाणलंय तोंडाला, माझं तर नुसतं हाणलंय का गाल.
काय गाडी थांबली सुन्याची वाचव सुन्या सुन्या लय आणलं सुन्या. बाड्या काय करीत होता तू?
तुमचा जाऊ द्या, माझं तर किती हाणलंय.
अरे गोळे घाल म्हणलं होतं ना म्या तुला.
कोण होत
मला नाही माहिती, लय आणलं सुन्या बेकार. अयो सोसायचं नाही रे, चल तू चल. आणलं सुन्या.
सावकार? गप्पा की राव, रडू नका.
अरे काय रड लागायला आणलं सुन्या.
अहो सावकार, गावातले माणसं काय म्हणतात राव, गप्पा बसा.
अरे काय म्हणतात किती आणलं सुन्या. गाडी पाठ करते सुन्या. मला बेकारी करून टाकले सगळ्यांची आज. दगड पण मध्येच घातले सगळ्यांनी.
चल पाटा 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 जायचंय मला, आवरायचंय परत अजून.
ए दिसत का नाही तुला?
तुझा किरडीचा बांबुडा असाळा दिसत का नाही जरा?
अरे पण तुम्ही काय केलंय म्या?
मध्ये कशाला येतोय?
ए, ही बरं येईल का तुमचं? मला शिवाय देता वय माऊली. अटक मटक रुमाल झटक.
कसली जोरात पडली ग वेदे, तू लागलं तर नाही ना तुला?
अगं बघ ना तो किरडीवाला.
बरं आहे की उरक लवकर.
हा
बरं चला उरकायचं आपल्याला.
हा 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 तू वेणी ती का घालायला?
येते की मी घालायची का तुझी वेणी? तू तर काय वेणी बिनी काय तसलं घालतच नाही, तर कशाला विचारती वेणी?
ते होय ग, तुला ते शाळेतले दिवस आठवतात का?
लय आठवत्यात शाळेचे दिवस, कोण विसरतं का ग?
मला शिव्या देते काय?
अटक मटक माऊली रुमाल झटक.
बर चल, उकरून जाऊ आपण पटकन, जायचंय चल.
उकरून उरकून असते ते.
अगं ते बोबडे वाळायला लागले माझी, चल लवकर.
दही तो उकारतेस का?
आरशात पाहू ग. कशी दिसते मी?
काय केले ते?
काय
तुझे होठ एवढे मोठे कशाने झाले?
कुठं काय झालंय तेव्हा? कुठं काय बघ बरं, कुठं काय केलंय?
अगं वेदे, तू काय करती? कसला असला मेकअप? थांब थांब, मी पुसते. अगं वेदे, हे अजून काय झालं?
अगं बघ ना, हात काळ कस काय
कस काय ग?
कशाने झाली, काय जादू झाली?
त्या बिचाऱ्या बिलिंदरला तू शिव्या दिल्या, बघ तुझ्या बरं काय झालं.
आता मी काय केलं, त्याच मध्ये आला होता.
दुसऱ्यांचं वाईट चितलं ना असंच असतं.
काय झालं?
अटक मटक रुमाल झटक.
साऱ्यांना पुरून उरतोय एक नंबर, एक नंबर बिलिंदर.
अरे रे रे, म्हणजे जादूच्या रुमालने खूपच कमाल केली. हा, तर प्रेक्षक वर्गांनो, सांगायचं एकच की आमच्या बिलिंदरच्या हातात जादूचा रुमाल भेटला, पण तो असाच गावभर येड्यासारखा फिरायला लागला. पण मी काय म्हणतोय, आपण खरं निसर्गाने दिलेलं त्याचं कर्तृत्व आपल्या अंगी बाळगून आपण यश निर्माण केलं पाहिजे. समजलं?
हो. तर प्रेक्षक हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आमच्या काही चुका झाल्या असतील तर त्या कमेंटमध्ये आम्हाला लिहून पाठवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
एक नंबर, एक नंबर बिलिंदर. साऱ्यांना पुरून उरतोय एक नंबर, एक नंबर बिलिंदर.